पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयात लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महाविद्यालयातील प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला अभिवादन करत त्यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण आणि प्राध्यापिका स्नेहल मांगोरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी व प्राध्यापिका यशस्वी मुळे व शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे आणि रोहिणी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.